जर तुम्ही महाकुंभमेळ्यासाठी प्रयागराजला जाणार असाल तर थांबा, ही बातमी तुमच्यासाठी आहे. महाकुंभामधील गर्दीमुळे रेल्वेनं आता मोठा निर्णय घेतलेला आहे. रेल्वेनं आता संगम रेल्वे स्थानक अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत बंद केलेलं आहे. याचा अर्थ अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत गाड्या संगम रेल्वे स्थानकापर्यंत पोहोचू शकणार नाहीत किंवा तिथून धावू शकणार नाहीत. संगम रेल्वे स्टेशन महाकुंभ जत्रा क्षेत्रासाठी सर्वात जवळचं रेल्वे स्थानक आहे आणि आता अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत तिथे पोहोचणाऱ्या गाड्या बंद करण्यात आलेल्या आहेत. जर तुम्ही महाकुंभमेळ्यासाठी प्रयागराजला जाणार असाल तर थांबा, ही बातमी तुमच्यासाठी आहे. महाकुंभामधील गर्दीमुळे रेल्वेनं आता मोठा निर्णय घेतलेला आहे. रेल्वेनं आता संगम रेल्वे स्थानक अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत बंद केलेलं आहे. याचा अर्थ अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत गाड्या संगम रेल्वे स्थानकापर्यंत पोहोचू शकणार नाहीत किंवा तिथून धावू शकणार नाहीत. संगम रेल्वे स्टेशन महाकुंभ जत्रा क्षेत्रासाठी सर्वात जवळचं रेल्वे स्थानक आहे आणि आता अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत तिथे पोहोचणाऱ्या गाड्या बंद करण्यात आलेल्या आहेत.